डोंबिवलीमधील पलावा पुलाच्या संथ गतीने सुरू असलेल्या कामावरून ठाकरे आणि मनसे गट आक्रमक झालेले आहेत. मनसेकडून बॅनरबाजी करत सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यात आली, तर गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याची घोषणा करत हातभार लावलेल्या सर्व कासवांचे मनपूर्वक अभिनंदन अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आले. तर ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांकडून शीळ रोड परिसरात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. चांगल्या कामासाठी आम्ही एकत्र येतो असे दोन्ही नेत्यांचे म्हणणे आहे. येत्या काळात पूल लवकरात लवकर पूर्ण नाही झाला तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. एकीकडे काय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रात बदल होईल अशा चर्चांना वाव मिळाला असताना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे नेते राजू पाटील आणि शेकडो कार्यकर्ते, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे आणि शेकडो कार्यकर्ते इथे पलावा पुलावर आंदोलन करताना एकत्र दिसले. त्यामुळे राजकारणामध्ये ह्या कुठेतरी आता भुवया उंचवताना दिसत आहेत. Bureau report, Dombivli fast.
मला कालच दीपेशजीचा फोन आला की आम्ही अ, पलावा पुलाची जी अ, उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकवीस मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मिटिंग आहे, अ, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाहणी करायला आलो असो, हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल हे आम्हाला खात्री आहे. परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही आहेत, ट्रॅफिक अजून होणार आहे. इथे दोन पुलांचं काम चालू आहे, दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपोच नाही आहे कशात. तिथे प पलावा जंक्शनला जी अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिल्लर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाही आहे. तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाही आहे, तिचे पैसे दिलेले नाही आहेत. त्यामुळे हे पूल होतील हे फक्त याच्या टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील, याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी साशंक आहे. परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत, पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या त्या एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे. परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी चालू झाला येत्या महापालिकेच्या तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आंदोलनामध्ये आपण पैसे अ, अ, दाखवलेले आहेत काय कारण?
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे दीपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला होता गाजर दाखवा. यांना गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहेत हे. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो. इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून तीन पुलाचं काम आहे, दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. तुम्ही बघाल कालच माननीय सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत. जो घोडबंदर रोडचा जो टनेल होता, चौदा हजार कोटीचा काहीतरी रस्ता होता, त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितलेली. का तर एल एन टीने तो त्याची बोली तीन हजार कोटी कमी लावली होती. तीन हजार कोटी आमच्या kdmcचा एका वर्षाचा बजेट नाही आहे. तर काय किती पैसा खायचा, किती भ्रष्टाचार करायचा, याला काही लिमिट आहे ना.
म्हणून त्या नोटा दाखवल्या. त्यांना कमी पडल्या असेल म्हणून घ्या, ते काही येणार नाही त्यांना, ह्याच्याने काय फरक पडतो.
संपूर्ण राज्यामध्ये अ, दोन्ही बं- बंधू एक.
चांगल्या मराठी माणसाची एक अ, आशा आहे या अ, दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोक घेतील. आणि शेवटी याच्यात अ, अ, मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी येतील, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु अ, इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तहान मोर्चा काढला, त्याच्यात बीजेपीची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाही आहे, राजकीय संस्कृती अशी नाही आहे. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी. जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली. त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ. आणि आगामी निवडणुका जर अ, पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित अ, जमलं तर आम्ही स्थानिक अ, लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ. त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत त्यांनी.
गेल्या सात वर्षापासून सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केलेली आहे या पुलाच्या माध्यमातून. तारीख पे तारीख, आता एकतीस मेचं आश्वासन दिलं होतं की एकतीस मेला पूल खुला होणार आहे. आम्ही बघायला आलो आज उद्घाटन सुरू आहे का, पण इथे कोणी दिसत नाही उद्घाटनाला. म्हणजे आजची देखील तारीख त्यांनी पुढे ढकललेली आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष डोंबिवलीकरांची
फसवणूक.
त्रा त्रास आणि डोंबिवलीकरांना फसवणूक डोंबिवलीकरांची करत आहे. याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आलो आहे. हे जे गाजर आहे ना सत्ताधारी पक्षाचे लोक जे सगळ्या लोकांना सर्वसामान्य माणसांना देत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आणि जोपर्यंत पलावा पूल होत नाही तोपर्यंत या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना शांत बसू देणार नाही असा आमचा उद्देश आहे. नाही, पाठिंबा नाही, पण आम्ही एकत्रित आंदोलन करतोय. आज आपण बघत असाल तर सर्व विरोधी पक्षांचे लोक एकत्र येत आहेत, मनसेचे लोक देखील एकत्र येत आहेत. अरे सर्वसामान्य डोंबिवलीकरांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतोय. याच्या कोणाला धडकी भरण्याचं कारण काय आहे? म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही. परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावंच लागणार आहे.
आपली भूमिका काय असणार आहे हे जर काम संथ गतीने चालू?
दिसेल आपल्याला पुढची भूमिका. आता ब्रिजवरती तर आम्ही आज पोहोचलोच आहे, उद्या हा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना दिसेल तीव्र आंदोलन याच्यामध्ये होईल.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.